सामान्य नागरिकांना हक्काची सनद मिळाली असून सामान्यांच्या हिताचे निर्णय घेणार असल्याची प्रतिक्रिया राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी दिली आहे. ग्रामीण भागातील मिळकत धारकांना सनद वाटपाने त्यांचे हक्क आज खऱ्या अर्थाने मिळाले. सामान्यांचे शासन असून भविष्यातही सामान्यांच्या हिताचे निर्णय घेणार असल्याचे आश्वस्त उद्गार वित्त नियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी व न्याय तथा कामगार विभागाचे राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी आज शनिवारी काढले. दिनांक 18 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथील जिल्हा नियोजन सभागृहामध्ये मिळकत धारकांना सनद वाटप हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष गंगाधर जिपकाटे, आमदार नरेंद्र भोंडेकर, आमदार राजू कारेमोरे, जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, पोलीस अधीक्षक नुरुल हसन, मुख्य कार्यकारी अधिकारी समीर कुर्तकोटी, प्रकाश बाडबुदे यांच्यासह जिल्हा परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते. स्वामित्व योजनेअंतर्गत गावठाणातील मिळकतींचे गावठाण भूमापन करण्यात आलेल्या मिळकतधारकांना सनद वितरण करताना मंत्री म्हणून हा समाधानाचा क्षण असल्याचे जयस्वाल म्हणाले. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर भंडारा जिल्ह्यातील शासकीय कार्यक्रमासाठी त्यांचे प्रथमच आगमन झाले. घरकुल योजना, पट्टे वाटपानंतर ही अनधिकृत बांधकामे तसेच अतिक्रमणाचे प्रश्न कायम आहेत. त्यासाठी कठोर निर्णय शासनस्तरावर घेतल्या जातील. पाणंद रस्ते मोकळे करण्याचा कार्यक्रम प्रभावीपणे राबविण्यात यावा. सर्व शासकीय योजना ह्या सॅच्युरेशन मोडमध्ये आल्या पाहिजेत. त्यासाठी अधिकाऱ्यांनी देखील नियोजन करावे. भंडारा हा लहान जिल्हा असून येथे शासकीय विकास योजना चांगल्या पद्धतीने राबवता येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.